बारामतीसहित राज्यातल्या महाविकास आघाडीच्या तब्बलतीस आणि विशाल पाटलांसहित एकतीस जागेंवर महाविकास आघाडीच्या इंडिया फ्रंटच्या उमेदवारांचा विजय झालेला आहे मी सर्वप्रथम बारामती लोकसभा शिरू लोकसभासहित राज्यातल्या तमाम लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार भगिनींचं मनापासून आभार मानतो देशामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती असताना सुद्धा महाराष्ट्राने जो कौल या देशाला दिलेला आहे तो निश्चित मागची सत्याहत्तर वर्ष महाराष्ट्राने चांगली राजकीय संस्कृती जपली महाराष्ट्राची अस्मिता जपली दिल्लीपुढे कधी महाराष्ट्र झुकत नाही या संदर्भाचा संदेश दिला त्याला अनुसरून मान्य सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी या जिल्ह्यातून मोठ्या फरकारी विजय मिळवलेला आहे त्यामुळे पुण्यासहित राज्यातल्या सगळ्या तमाम जनतेचा मनापासून आभार मानतो मान्य सौभाग्यती सुप्रियाताई सुळे डॉक्टर अमोल कोल्हेजी यांचं पुणेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी अभिनंदन करत असताना या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या पक्षाने आदरणीय पवार पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली ने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या देशातल्या अदृश्य शक्तीचा समाचार केलेला आहे आणि एकूणच त्यांना योग्य तो संदेश दिला आहे त्याबद्दल त्यांना वंदन करून मान्य आदरणीय सुब्रिया सुळे यांनी आपल्याशी संवाद साधावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या राज्याभिषेक आज दिन आहे त्यांना वंदन करून आम्ही आज इथे सगळे जमवलो आहोत की तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार इंडिया आघाडीचे सगळे आमचे सहकारी महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे कारण गेल्या वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे ग्रामीण भागात कमी झालेला आहे दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी केली अनेक महिने आम्ही करतोय ते होत नाहीये न चाऱ्याचे डेपो आहेत ना छावण्या आहेत न टँकर वेळेवर ठिकाणी आहेत त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही या देशात आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधान अशा चौकटीच राहून हा देश चालेल दडपशाहीला भ्रष्टाचाराला महागाईला बेरोजगारीला या मतदारांनी नाकारलेलं आहे त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकार्याच्या पदाधिकाऱ्याच्या मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर केलेला आहे आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच त्याच्यामुळे आजपासून खरंतर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत काल इंडिया आघाडीची मीटिंग होती त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत उद्या सकाळी नऊ वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठलंच आपण खरं तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं उत्साह गुलाल हा साजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा बीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थो थोडा म्हणजे आपल्याला नकोच अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो स्टँकर की कुठलंच आपण खर तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं भुला उत्साह गुलाल हा साजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नको अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षांनी खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्त्या म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाहीये पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार निवडणुकीच्या जो विकासाचा मुद्दा केला होता तो नाकारलाय का मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये म्हटलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारनी या शेतकऱ्यांचं कंबळ मोडायचं पाप या सरकारनी केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई आहे बरेच सहकारी सोडून गेले त्यांनी या असं मला असं वाटतं प्रत्येक ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्यानी निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की देश मे टॅलेंट की कमी काही नेते सेटलमेंट करतात शोध घेतला पाहिजे आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बुथ वाईज काय मतदान झालंय त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मीटिंग आहे दहा तारखेची मीटिंग आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे काय निर्णय झालेला आहे मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईने कुठलाही निर्णय घ्यायचा नाही लोकांनी अर्थातच यावेळी आम्हाला झुप्त माप दिलाय हो दिलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादवान जेव्हा जी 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 सविस्तर बोलले हो त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते अखिलेश जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना म्हणत होतो की असं आपण इंडिया अलायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते म्हणले नाही सुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हटलं बाबा मान मानगय उस्तार तुमको कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार असं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलियन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यातून म्हणजे महाराष्ट्र असेल वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थाननं काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं ते प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया ना हाय वन सगळ्यांचे प्रश्न घेईन हा नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबर सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मिटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियानी जो सगळ्यात मोठा पक्ष आहे शेवटी या संविधानाप्रमाणे दिसतात त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईलच पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपरवर खूप असतं निवडून आलं तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाही हो सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आपल्यापेक्षा वयाने कर्तृत्वाने नात्यानी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो सल्ला घ्यायचा असतो घेते गटाला दोन मंत्रीपद देणार सरकारमध्ये मला याची माहिती नाही पाहा दुसरे की धर्म घेऊ शकतो परंतु जागा काय मला याची सवय मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंट मध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे अगदी इलेक्शन का जुमला हे तुम्ही म्हणजे मी तर इतका जवळ उभलेलं इतक्या वर्षीच म्हणाले की जबाबदारीतून खोकळ करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसं सांगणार म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा कारण त्यांनी जी फोडी केली अगोदर दोन्ही मोठी पक्ष फोडले पवार आणि ठाकरे ज्यांचं महाराष्ट्र ज्यांच्याशिवाय महाराष्ट्र राजकारण पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी हा लेसन आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होते आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची घरं फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढली काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते तुमच्याशीच बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड शुभेच्छा मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत किती तुम्हाला फोन आले आणि किती शुभेच्छा इनकमिंगला फिल्टर लागणार का सर शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या मी तुम्हाला नेहमी सांगते माझं पोट खूप मोठं आहे जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असते आणि झिंडोरीलाही मत घेतली त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे काय देऊन वाढून आम्हाला शरद पवारांचा प्रभाव पाहिजे परंतु असं काय झालं काय सांगाल रामकृष्ण हरी

प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करून दाखवता महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाही आहे या राज्यात मी किती महिने तुम्हाला म्हणतात अजित पवारांचं जर तुम्ही प्रयत्न असतील तर स्वागत जाईल हायपोथेटिकल क्वेस्टिजन्स कशाला दादा समजा उद्या इकडे आले तर त्यांना परत नाही तुम्हाला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला मराठी झाले का साहेब मला महिला मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होतं सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय सा मी तो जो झुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये मा आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच कसं आहे आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली जी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते पण दंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले का ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर दंगेकर जी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला मागणी केली की प्रदेश अध्यक्ष विश्वास नाही माझ्या वाचनात काय आलेलं त्यांनाच प्रश्न विचारा मला माहिती नाही आता पक्षाची मीटिंग किंग मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय ठीक आहे ना ठीक आहे या राजनीतीने असा होताय आपण आपण मला असं वाटतं जेव्हा <सी> mm. कल बाजूने येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तुतुम या राज्यात झालेला आहे मी एक प्रस्ताव ठेवते हो की महाविकास आघाडी आणि इंडिया आल्यांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं सगळे मिळून पाळ <laughs> माझ्या बहिणी या माझ्या मोठ्या बहिणी आहेत वयाने आणि पदानी आणि नात्यांनी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थी मला माझ्या मुलांसाठी रोहित आता आधी तर दुष्काळ ना बाबा आधी दुष्काळात दुष्काळाची चिंता करूया या फार मोठा दुष्काळ

जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं, हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारे ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है देखेंगे कैसे कैसे आ जाए आप सरकार बनाने का दावा करेंगे आप ये देश संविधान से चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या भाई इसके अलावा आपको लगता है कि की हम देखते हैं काली तो रिजल्ट आया है हमारे काली चल देखेंगे क्या कम कमांड गाइस हरि आप हर्षुल ना एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ये रेड वाला है, सही वाला देना मैं ढक्कन पहले तो सही पानी पीना <laughs> <laughs> Manikchan Oxerich, Proudly Indian